तालुक्यातील करवंद येथील बनावट खत कारखाना प्रकरणी दीड महिन्यापासून फरार मुख्य संशयित करवंद गावातून जेरबंद, न्यायालयाने दिली 2 दिवसांची पोलीस कोठडी. शिरपूर तालुक्यातील करवंद येथील बनावट खत कारखाना प्रकरणी मुख्य फरार संशयित आरोपी किशोर शालिकराव पाटील वय 40 राहणार करवंद तालुका शिरपूर यास दीड महिन्यानंतर पथकाने करवंद गावातून जेरबंद करीत अटक केल्याची कारवाई 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे. संशयिताने परवाना रद्द झालेल्या निर्मल फर्टिलायझर्स नावाने जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या मालकीच्या कैलासवासी अण्णासो जयरामबंदा पाटील कृषी फर्ममधील शॉपिंग सेंटरमध्ये मायक्रो फर्टिलायझरच्या बनावट खतांचा कारखाना थाटून विविध प्रकारची बनावट खते तयार करून विक्री करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शेतकऱ्यांची फसवणूक केली. तसेच त्याचा साथीदार मनोज पाटील हा 6 मजुरांमार्फत 1 किलो 25 किलो वजनाचे पॅकिंग करताना 12 जुलै 2024 रोजी शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाला घटनास्थळी मिळून आला होता. मात्र पथकाच्या छाप्यातून मुख्य संशयित किशोर पाटील हा फरार झाला होता. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात कृषी विभागाचे गुणवत्ता नियंत्रक अरुण तायडे यांनी तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा पोलीस निरीक्षक के के पाटील हे स्वतः गुन्ह्याचा तपास करीत असताना संशयित दीड महिने पोलिसांना गुंगारा देत होता. दरम्यान 26 ऑगस्ट रोजी संशयित करवंद गावात आल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने बनावट खताचा मुख्य संशयित किशोर शालिकराव पाटील याच्या मुसक्या आवळत जेरबंद करून अटक केली. त्यास न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक के के पाटील हे करीत आहे.